नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण नाट्यवेडा अभिनेता Dhananjay Sardeshpande यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. शाळेत असल्यापासूनच असलेली नाटकाची आवड जोपासून Dhananjay Sardeshpande यांनी आपल्यातील संवेदनशील माणूस जागृत ठेवून स्वतःतील नाटककाराला घडवत गेले. सामाजिक, पर्यावरणीय समस्या, स्त्रियांवरील अत्याचार अशा विविध विषयांना वाचा फोडणारी नाटकं, कथा, पटकथा, पथनाट्य, बालनाट्याची चळवळ सुरू केली. विविध नाटकं, शॉर्ट फिल्म, मालिका यामधून ते अभिनय करतात. आज आपण नाट्यक्षेत्राला जीवन वाहून घेतलेल्या Dhananjay Sardeshpande यांची गोष्ट पाहूया. ही गोष्ट आहे माझ्या धनू नावाच्या मित्राची. धनंजय देशपांडे हा माझा अकरावीत असल्यापासूनचा मित्र. धनंजय मूळचा मराठवाड्यातील parbhani या शहरातला, सेलू इथला रहिवासी. सेलू इथल्या नूतन महाविद्यालयात धनंजयचे वडील शिक्षक असल्यानं त्याचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण सेलूमध्येच पूर्ण झालं. सेलूमधलं सांस्कृतिक वातावरण चांगलं असल्यानं शाळेत असल्यापासून धनंजयला नाटकाची गोडी लागली. कधी फॅन्सी ड्रेस स्पर्धा तर कधी एकपात्री नाटक, बालनाट्य यात भाग घेतल्यामुळे धनंजयला रंगमंचाची भीती कधी वाटलीच नाही. विजय तेंडुलकरांचं कावळ्यांची शाळा हे नाटक आजही धनंजयच्या मनात ठसा उमटवून आहे. नाटकाचं वेड लागलेल्या धनंजयला अभ्यासात मात्र जेमतेमच गुण मिळायचे. महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी धनंजयच्या आईवडिलांनी त्याला औरंगाबादला शिकायला पाठवलं. औरंगाबादच्या देवगिरी महाविद्यालयात वाणिज्य शाखेत प्रवेश घेतलेल्या धनंजयला औरंगाबादच्या न्यायालयाच्या ग्रंथालयात दोनशे रुपये महिना पगारावर नोकरी मिळाली. नोकरी आणि शिक्षण घेत असताना धनंजयने औरंगाबादला नाट्यशास्त्रातला डिप्लोमा करायचं ठरवलं. कॉलेजला जात असताना नाट्यस्पर्धेत देवगिरी थिएटर्सतर्फे हैय्या हमला बोल या दोन अंकी नाटकात धनंजयनं अभिनय केला आणि मग तिथून एकीकडे शिक्षण, दुसरीकडे नोकरी आणि तिसरीकडे नाटक असा त्याचा प्रवास सुरू झाला. त्यावेळी जिकडे तिकडे वृक्षारोपणाचे कार्यक्रम व्हायचे. मात्र एकदा रोप लावलं की त्या रोपाचं पुढे काय झालं हे कोणालाच ठाऊक नसे. एक इव्हेंट म्हणून, एक कार्यक्रम म्हणून वृक्षारोपण होतंय. तसंच बेसुमार लाकूडतोड, रस्ता रुंदीकरणामुळे होणारी वृक्षतोड ही आपल्याच आसपास घडणारी दृश्य पाहून धनंजयमधल्या नाटककाराला पर्यावरणाच्या ऱ्हासाचा विषय अस्वस्थ करू लागला. त्यातूनच त्याच्यातल्या बेचैनीनं त्याच्या हातात लेखणी दिली. या एकांकिकेनं संपूर्ण महाराष्ट्रात शंभरहून अधिक प्रयोग केले. अनेक राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये या एकांकिकेनं पारितोषिकं पटकावली. या निमित्तानं पर्यावरणाचा आणि वृक्षतोडीमुळे होणाऱ्या हानीचा प्रश्न सगळ्यांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न धनंजय यांनी केला होता. यानंतर औरंगाबादमध्ये धनंजयनं आपल्या मित्राच्या सहकार्यानं स्नेहांकित नावाची नाट्यसंस्था स्थापन केली. या नाट्यसंस्थेद्वारे औरंगाबादमध्ये बालनाट्य चळवळ रुजली आणि फोफावू लागली. बुद्धाची गोष्ट, आंदिबांच्या बेटावर, गणपती बाप्पा हाजीर हो, हॅलो रोबो, भूताचा बाप, झिपऱ्या वेताळ, वडावरची चेटकीण, सावधान, अतिरेकी येत आहेत, गांधी व्हायचंय आम्हाला, डमडम डंबोला, चमचम चमको, ठोंब्या ठोंबीची गोष्ट, व्हॉट्सअपचा तमाशा, राजकन्येचे बंड, राजा झाला थंड, एलियन्स the great ही नाटकं धनंजय यांनी लिहिली आणि दिग्दर्शित केली.
या बालनाट्यांनी औरंगाबादल्या बालनाट्य चळवळी बालनाट्य चळवळीला एक दिशा मिळाली. या प्रवासात अनेक अडथळे आले, पण कुठल्याही गोष्टीचा आणि अडचणींचा बाऊ करणं हे धनंजयच्या स्वभावात नसल्यानं शांतपणे तो मार्ग चालत राहिला. गणपती बाप्पा हाजीर हो हे बालनाट्य सादर केलं आणि औरंगाबादच्या आबालवृद्धांना ते खूपच आवडलं. पण धनंजयच्या या बालनाट्याचं पुस्तकही प्रकाशित झालं. याच काळात धनंजय यांचा नाट्यशास्त्राचा डिप्लोमा पूर्ण झाला. तसंच त्यांनी पत्रकारितेचाही कोर्स केला. एम कॉमपर्यंत शिक्षण संपवून धनंजय ओरिएंटल इन्शुरन्समध्ये नोकरीला लागले. काही काळात औरंगाबादहून पुण्याला बदली झाली. धनंजय पुण्यातल्या नाट्यसंस्कार कला अकादमी आणि कोल्हापूरच्या बहुरूपी कलामंच या दोन संस्थेबरोबर जोडून आपलं काम त्यांनी सुरू ठेवलं. बालनाट्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी बालनाट्य शिबिरं घ्यायला सुरुवात केली. या शिबिरात सहभागी झालेल्या मुलामुलींना बोलावं कसं, उभं कसं राहावं इथपासून ते त्यांना आत्मविश्वास कसा निर्माण होईल याचे धडे देऊ लागले. याच नाट्यशिबिरात मुलं थिएटर म्हणजे काय, नवरस कोणते याही गोष्टी शिकू लागली. मुलांमध्ये चांगल्या मूल्यांची रुजवणूक करणं, त्यांना बोलतं करणं आणि त्यांना प्रोत्साहन देत राहणं याची खूप खूप आवश्यकता असल्याचं धनंजयला वाटतं. गरजेतून लिखाण सुरू झालं आणि मनाला अस्वस्थ करणारा प्रत्येक विषय धनंजयकडे लेखनाची मागणी करत राहिला. त्यातूनच त्याची लेखणी लिहित गेली. कारगिल प्रश्नाच्या निमित्ताने सैनिकाची कथा आणि व्यथा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी धनंजयनं अब तुम्हारे हवाले हे पथनाट्य अनेक ठिकाणी सादर केलं. केवळ विद्यार्थीच नाही तर सर्वच वयोगटातील लोकांनी या पथनाट्याची प्रशंसा केली. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी धनंजयनं फाईव्ह एस असं पथनाट्य बसवलं होतं. पाच जपानी एसची किमया या पथनाट्यातून उलगडते. काम करताना सॉर्टिंग कसं करावं, नको ते बाजूला करून क्रम कसा लावावा, शिस्त कशी असावी, टीमवर्कने काम कसं करावं, झालेल्या कामाचा पाठपुरावा कसा करावा या प्रश्नांना समोर ठेवून नाट्यरूपात कर्मचाऱ्यांच्या मनात प्रभावीपणे रुजवली. धनंजयच्या पूर्वज या पथनाट्यात दोन माकडांचा खेळ दाखवला गेलाय. यातलं माकड माकडींचं दाम्पत्य माणसांसारखं वागायला जातं, तेव्हा माणसाला ते दृश्य आणि त्यांचे संवाद पाहून मनोमन लाज वाटते. हुंड्यासारख्या पसरत चाललेल्या रोगावर धनंजयनं माकड आणि माकडीण यांच्या खेळातून नाटक लिहिलं होतं. माणसाचा मृत्यू झाल्यावर तेरावा हा विधी करतात. या रूढीचा आधार घेऊन रूढी परंपरेच्या आहारी गेलेला समाज आणि त्यातून निर्माण होणारे प्रश्न धनंजयनं तर्पण या नाटकात मांडले होते. धनंजयचं हे नाटक नभोनाट्याच्या स्वरूपात आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावर प्रसारित झालं. तसंच या नाटकाला राज्य शासनाचा लेखनाचा पुरस्कारही मिळाला. प्रत्यंचा या नाटकात घरातील वडिलांसमान व्यक्ती मुलीवर बलात्कार करते आणि मग या बलात्काराला वाचा कशी फुटते, मुलीला न्याय मिळतो का या प्रश्नाबाबत त्यांनी लिहिलंय. या नाजूक बाबतीत आजही अनेक घरात अशा गोष्टी दाबल्या दडपल्या जातात. त्यावर धनंजयनं प्रश्न उपस्थित केला आहे. उलगुलान या नाटकातून धनंजय यांनी नर्मदा बचाव आंदोलन डोळ्यासमोर ठेवून धरणग्रस्तांच्या समस्या आणि त्यासाठी लढणारी स्त्री उभी केली.
त्यानंतर धनंजय यांनी वेलाउट बायकांची स्वारी राजाच्या दारी, अस्वस्थ सूर्यास्त, कातळहोड ही नाटकं लिहिली आणि सादर केली. याचबरोबर येथे वेळ आहे कुणाला, कथारहस्य, मास्क, स्वामी रामानंद तीर्थ, दिव्यत्वाची जेथ प्रचिती, महात्मा गांधी ही नभोनाट्य औरंगाबाद आकाशवाणी केंद्रावर सादर केली आहेत. यातल्या बहुतांश नाटकांना जाईल तिथे पारितोषिकं मिळाली. औरंगाबाद आकाशवाणी केंद्रावरून प्रसारित झालेल्या दिव्यत्वाची जेथ प्रचिती या रूपकाला राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. खाली डोके वर पाय या ध या धनंजयने लिहिलेल्या चित्रपटाने कान्स महोत्सवात सहभाग घेतला. तर्पण या नाटकाला राज्य शासनाचा राज्यस्तरीय पुरस्कार बहाल करण्यात आला. सोनी टीव्हीवरून प्रसारित होणाऱ्या सी I D या लोकप्रिय मालिकेतही धनंजय यांनी आपल्या अभिनयानं एक वेगळा ठसा उमटवला होता. तुकाराम, मसाला, सलाम, रमा माधव, चेतन रणजित देशमुख, राक्षस या चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. भूताचा जन्म या द मा मिरासदार यांच्या कथेवर आधारित शॉर्ट फिल्ममध्ये धनंजय यांनी भाऊ कदमबरोबर अभिनय केला होता आणि या फिल्मची अमेरिकेमध्ये क्यूस फेस्टिवलमध्ये निवड झाली होती. यात सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून धनंजय यांना मानांकन मिळालं. भारत, अमेरिका, रोम अशा अनेक ठिकाणी निवड झालेली ही अवॉर्ड विनिंग शॉर्ट फिल्म आहे. धनंजय यांनी katti batti या झी युवाच्या मालिकेत काम केलं होतं. सध्या पुण्यामध्ये धनंजय आणि त्यांची टीम एक अनोखा प्रयोग राबवत आहेत. त्यांची टीम पुण्यात अनेक सोसायट्यांमध्ये जाऊन अभिवाचनाचे प्रयोग करतायत. हे प्रयोग मोफत केले जातात, त्यासाठी मानधन घेतलं जात नाही. वाचिक अभिनय आणि नाटक या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात, त्यामुळे आपल्या पाल्यांमध्ये काय फरक पडू शकतो हे पालकांना समजावं, अनेक स्तरातील लोकांशी संवाद आणि मैत्र वाढावं या हेतूने हा उपक्रम धनंजय करतात. त्यांना पुण्यातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. विविध ठिकाणी होणाऱ्या नाट्यस्पर्धात परीक्षक म्हणून धनंजय यांचा सहभाग असतो. धनंजय यांनी आजपर्यंत अनेक नाटकं केली. मराठी चित्रपटांमधून छोट्या मोठ्या भूमिका केल्या. त्यांना स्वतःला मात्र समाज स्वास्थ्य हे र धो कर्वे यांच्या जीवनावर आधारित असलेलं नाटक खूप आवडतं. या नाटकाचे दिग्दर्शक अतुल पेठे यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाल्यामुळे आपण खूप समृद्ध होत चाललो असल्याची भावना ते व्यक्त करतात. या नाटकात काम करत असताना अतुल पेठे यांनी नाटकातल्या सर्वांना सिंहगडावर नेऊन लैंगिक शिक्षणावर कार्यशाळा आयोजित केली होती. यामुळे नाटकात काम करताना त्या त्या पात्रांच्या मनातले टॅबू गळून पडले. अनेक गोष्टींवरची आपली मतं किती पोकळ आणि तकलादू आहेत हे लक्षात आलं. आपल्या या प्रवासात आपले मित्र, आपली टीम आणि आपलं साथ देणारं कुटुंब याचा खूप मोठा वाटा असल्याचं धनंजय आवर्जून सांगतात. त्यातही आपल्या प्रत्येक पावलावर हसतमुखानं सोबत असणारी आपली जोडीदार मंजू हिच्या साथीशिवाय हा नाट्यप्रवास शक्यच झाला नसता असं धनंजय यांना वाटतं. अनेकदा डोळ्यातून बोलणारा, समोरच्याच्या सुखदुःखातून आतून हलणारा हा मित्र जेव्हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांबरोबर संवाद साधतो तेव्हा दुःखानं बधीर झालेली मुलं त्याच्या सहवासात मोकळे होतात. रिमांड होममधल्या मुलांबरोबर बोलतो तेव्हा कोरडी असलेली मुलं धनंजय परतीच्या प्रवासाला निघतो तेव्हा रडवेली होतात.
आईवडिलांच्या धाकात असलेली मुलं धनंजयला आपल्या मनातलं सगळं काही सांगतात. त्यांच्यात दडलेले सुप्त गुण, त्यांच्यातल्या कला धनंजयला त्यांच्याशी बोलताना सहजपणे कळत जातात आणि आपल्याला प्रोत्साहन देणारा हा आपल्या शिबिरातला मार्गदर्शक नसून आपलाच एक मित्र आहे असं मुलांना वाटायला लागतं. कोणाशीही वैर नसलेला, कोणाविषयी आकस नसलेला, जगताना फार मोठ्या महत्त्वाकांक्षांचं ओझं न बाळगणारा, साधेपणानं जगणारा असा हा मित्र फक्त माझाच नाही तर अनेक आबालवृद्धांचा मित्र बनला आहे आणि जगण्यातले प्रश्न सोपे करत आनंदाची फुलं वाटेवर उधळत चाललेला आहे. धनंजय यांचा मुलगा चैतन्य सरदेशपांडे ठरलं तर मग या मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत आहे. या मालिकेचा हिरो अर्जुन याचा सर्वात जवळचा मित्र चैतन्य ही भूमिका साकारत आहे. मालिकेतील त्याचा विनोदी स्वभाव आणि मित्राच्या पाठीमागे कायम उभं राहण्याची प्रवृत्ती प्रेक्षकांना खूप आवडते. ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली असून स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकांना मागे टाकत ठरलं तर मग गेल्या काही महिन्यांपासून टी आर पीच्या रेसमध्ये नंबर वन आहे. दरम्यान चैतन्य केवळ अभिनय क्षेत्रात कार्यरत नसून तो उत्तम लेखकही आहे. चैतन्य आत्ताही विविध कलाकृतींच्या लेखनाची धुरा सांभाळतोय. येत्या काळात अमृता सुभाष आणि सोनाली कुलकर्णी यांची प्रमुख भूमिका असलेला दुरुस्त गेमाडपंथी या चित्रपटाची पटकथा चैतन्यनं लिहिली आहे. त्याचे वडील अभिनेते धनंजय सरदेशपांडे यांच्याकडून त्याला अभिनय आणि लेखनाचं बाळकडू मिळालं. लेखक चैतन्यबाबत सांगायचं झाल्यास वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षापासून त्याने लिहायला सुरुवात केली. त्याने माकड, फोबिया, गुगलीफाय, विसर्जन, उकळी, ठसका, कॉफिन अशा जवळपास बावीस कलाकृतींसाठी लेखन केलेलं आहे. लूज कंट्रोल आणि दर्शन या मराठी कथाबाह्य मालिकांसाठी, प्यार तूने क्या किया या हिंदी मालिकेसाठीही त्यानं लेखनाचं काम केलेलं आहे. त्याच्या अभिनय कारकिर्दीबाबत बोलायचं झालं तर सिद्धार्थ आनंद निर्मित फ्लॅश या वेबसिरीजमध्ये तो नकारात्मक भूमिकेत दिसला होता. मुंबई डायरीजच्या दुसऱ्या सीझनमध्ये तो महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. तसंच क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवागबरोबर चैतन्य एका जाहिरातीत झळकला होता. सावित्री ज्योती, अल्टी पलटी सुंबडीत कल्टी, दुनियादारी फिल्मी स्टाईल या मालिकांमध्ये त्यानं मध्यवर्ती व्यक्तिरेखा निभावलेली आहे. चैतन्य आणि Dhananjay Sardeshpande या बापलेकाला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.